अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता जाहीर प्रचार सुरू असून आज प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत करण्यात आला. गुलमोहर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिरात पूजा करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांच्यासह महायुतीचे उमेदवार गौरी बोरकर, आशाताई नलवडे, ज्योती गाडे, ऋग्वेद गंधे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहराच्या प्रत्येक भागामध्ये आज मोठ्या उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षांच्या युतीच्या माध्यमातून आज आपल्याला पाहायला मिळतं. आणि निश्चितच एक चांगल्या प्रकारचे उमेदवार, एक लोकांमध्ये असणारे उमेदवार आणि विकासाची एक भूमिका आणि विकासाचं विजन असणारे उमेदवार या निवडणुकीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून आज जनतेसमोर उभा करण्यात आले आहे. आणि त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक तीनमध्ये देखील चारही उमेदवार हे आज कुठेतरी अत्यंत सक्षमपणे कार्यक्षम असणारे नेतृत्व आज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपण पाहतोय.